हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती प्रथमतः आला असाल, चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काय व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा आनंद घेचाल. मित्रांनो, काल आपण सातारा जिल्ह्याचा exit poll जो व्यवस्थितपणे आणि अत्यंत काटेकोरपणे मी मांडला, सांगितला त्या व्हिडिओच्या माध्यमातून तो तुमच्यापर्यंत पोहोचला. बऱ्याचशा लोकांना तो व्हिडिओ खूप चांगला आवडला आणि लोकांनी चांगला छान सपोर्ट केला. तसाच अजूनही मी ज्या पण काही गोष्टी, ज्या पण व्हिडिओ मी अशा माहितीपूर्ण घेऊन येत जाईल त्या सगळ्या व्हिडिओंना असाच तुमचा सपोर्ट मला हवा आहे. तर मित्रांनो, आज आपण काल जो पाहिला आपल्या सातारा जिल्ह्याचा exit poll पाहिला, पण आज सातारा जिल्ह्याच्याच बाजूला लागून असलेला पुणे जिल्ह्याचा जो exit poll आहे तो मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. पुणे जिल्ह्याचा exit poll यासाठी, कारण पुणे जिल्हा हा खूप मोठा जिल्हा आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ 21 विधानसभा मतदारसंघ आहेत. 21 विधानसभा मतदारसंघामध्ये 13 हे ग्रामीणमध्ये येतात आणि 8 हे शहरीमध्ये येतात. शहरी आणि ग्रामीण असे दोन टप्प्यामध्ये पुण्याचं वर्गीकरण करण्यात आलेले आहे. पुण्याच्या विधानसभेमध्ये जे एकूण 21 विधानसभा मतदारसंघ येतात त्यातले 8 हे शहरीमध्ये येतात. शहरी म्हणजे कुठं, जो मध्य शहराचा जो भाग आहे पुण्यातला, तो म्हणजे उदाहरणार्थ कोथरूड, कसबा, पुणे कॅन्टोन्मेंट, शिवाजीनगर, तुमचं इकडं हडपसर, खडकवासला, पर्वती आणि त्याच्यानंतर आपलं वडगाव शेरी, हे सगळं मतदार जे आहेत 8 मतदारसंघ, या 8 मतदारसंघामध्ये काय परिस्थिती, कशा पद्धतीने निकाल लागू शकतो यावरती आपण या व्हिडिओतून एक कटाक्ष टाकणार आहे. तर पहिल्यांदा आपण घेऊया तो म्हणजे कोथरूड, जो बालेकिल्ला आहे भारतीय जनता पार्टीचा. कारण भारतीय जनता पार्टी ग्रामीण भागात जास्त नाही, परंतु शहरी भागात त्यांचं एक वर्चस्व आहे आणि त्यांचा एक वर्चस्व शहरी भागात आहेच आहे. तर पहिल्यांदा आपण कोथरूड घेऊया. कोथरूडमध्ये सध्या चंद्रकांत पाटलांचं त्या ठिकाणी ते विद्यमान आमदार आहेत आणि तेच विद्यमान आमदार परत राहतील अशी परिस्थिती आहे. त्या ठिकाणी मनसेच्या उमेदवारांनी सुद्धा चांगली ताकद लावली होती शिंदेंनी, परंतु त्यांची ताकद आणि त्याच्यानंतर मतांचं विभाजन जे उबाठा गटाकडून त्या ठिकाणी उभे आहेत त्यांच्यामुळे त्या मतांचं जे विभाजन त्या ठिकाणी झालं आणि त्याच्यामुळे चंद्रकांत पाटील त्या ठिकाणी निवडून येत आहेत. त्याच्यानंतर कोथरूड नंतर पुढे गेल्यानंतर कसब्यातली जागा आपण बघतो. कसब्यात पोटनिवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं असेल तर कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपले रवींद्र धंगेकर हे काँग्रेसचे त्या ठिकाणी निवडून आले होते. त्यांनी हेमंत रासनेंचा त्या ठिकाणी पराभव केला होता. परंतु आता ह्यावेळेस हेमंत रासनेंना थोडासा चांगलं वातावरण आहे त्या ठिकाणी आणि जो त्यावेळेसचा बीजेपीवरचा जो नाराज वर्ग होता तो आता या निवडणुकीमध्ये तो बाहेर पडलेला आहे. आणि त्याच ठिकाणी जे गणेश भोकरे म्हणून मनसेचे उमेदवार आहेत त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी इफेक्ट होणार आहे आणि मतांच्या विभाजनामध्ये त्या ठिकाणी सुद्धा हेमंत रासने म्हणजेच भारतीय जनता पार्टी कसब्यामध्ये सुद्धा विजयी होते. त्याच्यानंतर पुढे पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये जर आपण गेलो तर पुणे कॅन्टोन्मेंटचा जो एक विषय जो पुणे कॅन्टोन्मेंट, तिथं सुनील कांबळे म्हणून तो आरक्षित मतदारसंघ आहे त्या सुनील कांबळे म्हणून त्या ठिकाणी त्या मतदारसंघाचे ते बीजेपीचे आमदार होते. परंतु यावेळेस मात्र सुनील कांबळेच्या रमेश बागवे हे काँग्रेसच्या उमेदवाराला त्या ठिकाणी चांगलं प्राबल्य प्रस्थापित झाले किंवा त्या ठिकाणी ते चांगल्या मताने त्या ठिकाणी निवडून येतात, कारण तिथली जी जातीय समीकरण त्याचा खूप फटका बसतो या ठिकाणी आणि त्यांच्या पाठीमागं असलेला तिथला मुसलमान वर्ग हा सुद्धा त्या ठिकाणी पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये कुठेतरी या फायद्यावरती पडतोय. त्याच्यानंतर पुणे कॅन्टोन्मेंटच्या पुढे गेल्यानंतर जे येते ती म्हणजे शिवाजीनगरची. शिवाजीनगरमध्ये बीजेपीचा प्राबल्य आहे का तर आहे. त्या ठिकाणी सुद्धा काँग्रेसने ताकद लावली होती, परंतु शेवट शेवट काँग्रेसची ताकद थोडीशी कमी पडली आणि त्या ठिकाणी सुद्धा शहरी भागातला तो एक मतदारसंघ आहे शिवाजीनगर, ते सुद्धा काँग्रेसच सॉरी आपलं भाजपच त्या ठिकाणी घेऊन जाते. त्याच्यानंतर जर हडपसरच्या साईडला आलो तर हडपसरमध्ये जी एक म्हणतो आपण काय की एक चांगली ताकद त्या ठिकाणी झालेली आहे. हडपसरचा जो एक भाग आहे पूर्णपणे, तो पूर्णपणे भाग ज्या पद्धतीनं चेतन तुपेंनी मागच्या वेळेस जी निवडणूक तिथे खेचून आणली होती, यावेळेस मात्र त्यांच्यातच दोन गट पडले आणि त्या ठिकाणी जगतापांचं सुद्धा पारडं त्या ठिकाणी यंदा जास्त वाटतंय. परंतु मतांचं विभाजन होण्यासाठी तिथं मनसेचे सुद्धा उमेदवार आहेत. सो त्याच्यामुळे त्या ठिकाणचा मनसेच्या उमेदवारांनी मतांचं विभाजन केल्यानंतर ते कोणाच्या पथ्यावरती पडते, ते जगतापांच्या पडते की तुपेंच्या पडते, आपण नक्कीच पुढे पाहू. परंतु सध्या तरी जगतापांचा तिथं प्राबल्य थोडं जास्त आहे किंवा ते जिंकून येण्याची शक्यतेमध्ये आहेत. त्याच्यानंतर पर्वतीमध्ये सुद्धा माधुरी मिसाळ या उमेदवार आमदार होत्या आणि त्याच आमदार राहत आहेत, कारण त्या ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीनं काँग्रेसमध्येच बंडखोरी झाली आणि त्याच्यामुळे तो पूर्ण त्या ठिकाणचा सुद्धा बीजेपीला एक सुकर वाट करून दिली. त्याच्यानंतर खडकवासला या मतदारसंघामध्ये मयुरेश वांजळे हे रमेश वांजळे यांचे सुपुत्र आणि त्याच्यानंतर भीमराव तापकीर आणि सचिन दोडके या तिघांमध्ये तिथे लढत झालेली आहे. लढत चांगली रंगतदार झालेली आहे, तिरंगी लढत झालेली आहे. याच्यामध्ये थोड्याशा मतांनी असं सचिन दोडके येऊ शकतात असं म्हटलं जाते, परंतु जर यांच्या मतांमध्ये जर विभाजन झालं तर मयुरेश वांजळे यांचा सुद्धा त्या ठिकाणी चान्स लागायला काही हरकत नसावी, कारण त्या ठिकाणी सुद्धा तशी त्यांची एक ही आहे. त्याच्यानंतर आपण वडगाव शेरीचा जर विचार केला तर वडगाव शेरी या शहरी मतदारसंघामध्ये सुद्धा वडगाव शेरीचा जो पट्टा आहे त्यामध्ये सुद्धा सुनील टिंगरेंचं वर्चस्व होतं, परंतु त्या ठिकाणी पठारे यांना शरद पवारांनी ताकद दिली, तुतारी चिन्ह दिलं आणि त्यांना त्यांची सुद्धा वैयक्तिक ताकद आहे, कारण ते बीजेपी मधून आलेले होते, त्यामुळे तिथला बीजेपी सुद्धा त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला असेलच. आणि त्याच वेळेस तुतारीच्या तिथं थोडासा जोर चांगला असल्यामुळं ते सुद्धा जागा खेचून आणण्यामध्ये तुतारीला म्हणजे शरद पवारांच्या गटाला फायदा झालेला आहे. आता ह्या ज्या आपण जागा बघितल्या ह्या होत्या पुणे शहरच्या जागा. आता पुणे शहरातल्या या 8 जागांबद्दल आपण जे तुम्हाला मी जो निकाल येणार आहे exit poll चा तो त्या ठिकाणी मी सांगितला तुम्हाला. परंतु ज्या ग्रामीणच्या 13 जागा आहेत, ग्रामीणच्या 13 जागांमध्ये कोणती जागा येते तर त्याच्यामध्ये भोसरी येतं, त्याच्यामध्ये मावळ येतं, त्याच्यामध्ये खेड आळंदी येतं, त्याच्यामध्ये शिरूर येतं, जुन्नर येतं, आंबेगाव येतं, बारामती येतं, त्याच्यानंतर भोर येतो, इंदापूर येतं आणि दौंड आणि एवढ्या जागा ग्रामीणमध्ये येतात. पण ग्रामीणचं चित्र कसं आहे तुमच्या थोड्याशा माहितीसाठी सांगतो. ग्रामीणचा जर विचार केला तर आपण सुरुवात करूया बारामतीपासून. बारामतीमध्ये सुद्धा शरद पवारांचा आणि अजित पवारांचा म्हणजे युगेंद्र पवारांचा आणि अजित पवारांचा सामना झाला, परंतु तिथलाही निकाल काही धक्कादायक येण्याची शक्यता कमीच आहे. त्याच्यामुळे तिथं सुद्धा अजित पवार निवडून येत आहेत. बारामतीच्या जागेनंतर शेजारचीच इंदापूरची जागा आहे. इंदापूरच्या जागेमध्ये हर्षवर्धन पाटील आणि भरणे मामा यांच्यामध्ये जो काही संघर्ष झाला, यांच्यामध्ये जो काही लढत झाली, त्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटलांना थोडासा चान्सेस त्या ठिकाणी जास्त जात आहेत. त्याच्यानंतर जर आपण याला पाहिलं, बारामतीनंतर इंदापूरनंतर पुरंदरची जागा घेतली तर पुरंदरमध्ये सुद्धा संजय जगताप पुन्हा निवडून येत आहेत. कारण महायुतीमध्येच दोन झेंडे आणि शिवतारे यांच्या मतांच्या विभाजनामुळं त्याचा फायदा हा जगतापांना होतोय आणि त्यामुळे जगताप निवडून येतात. त्याच्यानंतर भोर या मतदारसंघामध्ये गेलो आपण, शेजारीच असलेला भोर मतदारसंघाबद्दल जर विचार केला तर भोर मतदारसंघाची सुद्धा जी काही पहिल्यापासूनच चालत आलेली परंपरा आहे की संग्राम थोपटे यांनाच त्या ठिकाणी विजय होतोय. कारण त्यांच्या विरोधात असलेले इतकंसं म्हणजे प्रबळ उमेदवार नाहीत की ज्यांना ते टॅकल करू शकतात. सो त्याच्यामुळं तिथं सुद्धा भोरमध्ये सुद्धा संग्राम थोपटेच विजय होतात, म्हणजे काँग्रेस विजय होते. भोर आणि इंदापूरमध्ये पुणे ग्रामीणला काँग्रेसला चांगला सॉरी पुरंदरला चांगला सपोर्ट आहे किंवा चांगला त्यांना त्या ठिकाणी विजय होऊ शकतो. त्याच्यानंतर जर आपण विचार केला तर ती म्हणजे भोसरीची जागा. भोसरीच्या जागेमध्ये जर विचार केला तर त्या ठिकाणी भोसरीचे महेश लांडगे यांचाच त्या ठिकाणी विजय होतोय. तिथे किती जरी समीकरणं बदललेली असली तरी त्यांचा एक त्या ठिकाणी हिंदुत्व आणि या सगळ्या गोष्टींना पकडून ठेवणारा एक त्यांचा जो बाज आहे, सो त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्यांचं मताधिक्य हे न घटतात आहे त्याच रेंजमध्ये चाललेले आहे. त्याच्यानंतर जर विचार केला तर आपण पिंपरीमध्ये तुतारी यावेळेस फुलण्याची शक्यता आहे, कारण तिथल्या सुलक्षणा शिलवंत या सुद्धा यांनी चांगलं त्या ठिकाणी जोर लावला आणि तुतारीचा जो इफेक्ट आहे त्या भागामध्ये खूप चांगला पडला. त्याच्यानंतर चिंचवडचा जर विचार केला तर चिंचवडमध्ये शंकर जगताप जे लक्ष्मण जगतापांचे बंधू होते ते त्या ठिकाणी चांगला त्यांनी जोर लावलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा तुतारीनं जोर लावलेला होता, परंतु तो तितकासा जोर लागलेला नाही असंही म्हटलं जाते. त्याच्यामुळे ती जागा जाते, म्हणजे ती भाजपकडेच जाते. त्याच्यानंतर विचार केला तर मावळची जागा, मावळच्या जागेचा जर विचार केला तर सुनील शेळके यांचा आणि यांच्यामध्ये आणि अपक्ष बाळा भेगडे यांच्यामध्ये त्या ठिकाणी लढत झाली. अपक्ष बाळा भेगडेंना शरद पवारच्या गटाने त्या ठिकाणी सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे बाळा भेगडेंचा विजय त्या ठिकाणी निश्चित केला जातोय, परंतु सुनील शेळकेंनी सुद्धा चांगली टक्कर दिलेली आहे. त्याच्यानंतर जर खेड आळंदीचा जर विचार केला तर खेड आळंदीमध्ये बाबाजी काळे यांचा सुद्धा विजय होताना दिसतोय, कारण त्या ठिकाणची सुद्धा एकूणच सगळी परिस्थिती पाहता तो सुद्धा खेड आळंदीचा जो पट्टा आहे तो सुद्धा त्या ठिकाणी शरद पवारांच्याच म्हणजे हे सगळ्या गोष्टींमधून तिथून विजय होताना दिसतोय. त्याच्यानंतर शिरूरमध्ये अशोक पवार जे सगळे आमदार फुटलेले असताना सुद्धा त्या पट्ट्यातले पुणे ग्रामीणचा फक्त एक आमदार त्यांच्यासोबत होता, तो म्हणजे अशोक पवार. आणि अशोक पवारांनी शिरूरची जागेमध्ये खूप चांगला सपोर्ट केला, खूप चांगला त्या ठिकाणी अमोल कोल्हेंना जिंकून आणण्यासाठी त्यांचा सपोर्ट होता, त्यामुळं शिरूर पवार त्या ठिकाणी सॉरी अशोक पवार त्या ठिकाणी जिंकून येत आहेत. त्याच्यानंतर जुन्नरमध्ये जुन्नरमध्ये सुद्धा तेच होते. जुन्नरमध्ये सुद्धा परिवर्तन होताना दिसते आणि सत्यशील शेरकर त्या ठिकाणी विजयी होतात. त्याच्यानंतर आंबेगावचा जर विचार केला आपण तर आंबेगावमध्ये वळसे पाटील आणि देवदत्त निकम यांच्यामध्ये जो काही संघर्ष झाला किंवा यांच्यामध्ये जो काही पूर्णपणेच लढत चांगली झाली त्यांची त्या ठिकाणची, परंतु वळसे पाटलांचा पराभव थोडासा अवघडच वाटतोय. त्याच्यामुळे त्या ठिकाणी वळसे पाटलांना सुद्धा चान्सेस आहेत. त्याच्यानंतर जर विचार केला आपण तर दौंडमध्ये राहुल कुल आहेत आणि रमेश थोरात यांच्यामध्ये पुन्हा एकदा कट्टर टक्कर होते आणि या ठिकाणी रमेश थोरात यावेळेस जिंकताना थोडीशी चान्सेस त्यांचे वाढत आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो हा पूर्णपणे आपण जो पुणे ग्रामीणच्या 13 आणि शहरी 8 अशा 21 जागांबद्दलचा हा थोडक्यात आढावा घेतला. हा exit poll आहे, हा म्हणजे यात विजयी होईल न होईल नंतरची गोष्ट, परंतु याच्यामध्ये शहरी भागात मात्र बीजेपीला चांगला साथ आहे. तितकीच काँग्रेसलाही 2-3 जागांवरती पुण्यामध्ये चांगला चान्सेस मिळतोय. तुतारी जास्तीत जास्त वाजण्याचे चिन्ह आहेत आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या गटाला एखादी जागा मिळू शकते, एका दोन, बाकी शिंदे गटाला इथं एकही जागा मिळताना दिसत नाही. हेच या एकूणच पुण्यातल्या शहरी आणि ग्रामीण या दोन्ही भागांचा विधानसभा मतदारसंघांचा हा exit poll मी तुमच्यासमोर सादर केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.